नमस्कार रसिक श्रोते हो, मी भाग्यश्री आणि कथामृत या चॅनलकडून आपल्याला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दसऱ्याला आपट्याची पानं का वाटतात? आपण एकमेकांना सोनं घ्या सोन्यासारखं राहा असं म्हणतो आणि ही पूर्वीपासून आलेली ही एक परंपरा आहे की आपण एकमेकाला आपट्याची पानं देतो आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हा दसरा साडेतीन मुहूर्तातील उत्तम दिवस आहे बघा. तर या दिवशी अशी पानं, आपट्याची पानं का देतात एकमेकाला? तर <clears throat> ह्याची एक कथा आहे बरं का. रघुवंशाच्या पंचम सर्गातील ही कथा आहे. कौत्स हा वरतंतु ऋषींच्याकडं ज्यावेळेला विद्यार्जन करत होता, कारण कौत्स हा विद्यार्थी, हा शिष्य अतिशय म्हणजे लहानपणापासून विद्वान, जिज्ञासू आणि अभ्यासू वृत्तीचा होता. कौत्साची बुद्धिमत्ता, स्मरण शक्ती, एकाग्रता पाहून वरतंतु ऋषींचा तो लाडका शिष्य बनला आणि सकल शास्त्र विद्या शिकून तो पारंगत झाला. या ऋषींनी त्याला चौदा विद्या शिकवल्या, म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांना चौदा विद्या शिकवल्या. इतर शिष्य गुरूंचा आशीर्वाद घेऊन स्वगृही निघून गेले, पण कौत्साला गुरु ऋणातून मुक्त व्हायचं होतं. कौत्साला गुरु ऋणातून मुक्त होण्यासाठी गुरुदक्षिणा द्यायची होती आणि त्यांना त्या गुरुंना बोलून बोलूनही तसं दाखवलं की मला आपल्याला काहीतरी गुरुदक्षिणा द्यायची आहे. अरे गुरुदक्षिणा कसली देतोस? गावोगावी जा, घराघरात ज्ञानदीप लाव, हा ज्ञानयज्ञ म्हणजेच गुरुदक्षिणा समज. आता कौत्स आणि गुरु यांच्यात प्रेम स्वरूप झगडा चाललेला पाहून गुरु पत्नी थट्टेने म्हणाली, तुझा आग्रहच असेल तर हे कौत्सा, तुला गुरूंनी चौदा विद्या शिकवल्या म्हणून चौदा कोट सुवर्ण सुवर्ण मुद्रा तू गुरु दक्षिणा म्हणून दे. कौत्साचा चेहरा एकदम गंभीर झाला. हे पाहून गुरुपत्नी म्हणाली, अरे कर्तव्यापेक्षा प्रेमानं आमची तू आमची सेवा केलीस, हीच गुरुदक्षिणा. निसंकोच मनाने घरी जा. कौत्साने गुरुदक्षिणा देण्याचा निश्चयच केला. आता भारतवर्षात फक्त रघुराजच दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. त्याने नुकताच विश्वजीत यज्ञ करून आपली अगणित संपत्ती दान करून टाकली होती. तो निष्कांचन झाला होता. गुरुराज रघुराजाची दानशूरपणाची कीर्ती ऐकून कौत्स अयोध्येत आला. सर्व लोक दानशूर रघुराजाची स्तुती करत होते हे ऐकले होते. त्याच्या मनात आले की रघुराजा सुवर्ण मुद्रा देणार. रघुराजाच्या राजवाड्यात कौत्स गेला. राजाने त्याचा सत्कार केला. पाणी, फळे मातीच्या पात्रातून दिली. कौत्स बुचकळ्यात पडला की चक्रवर्ती राजाच्या महालात मातीची भांडी कशी? कौत्साने विचारले, राजप्रसादात राजप्रासादात मातीची भांडी कशी? प्रधान म्हणाले, यज्ञात सर्वस्वाचे दान राजाने केले. कौत्साचा चेहरा खारकन उतरला. कौत्साच्या डोळ्यातील निराशा रघुराजाने ओळखली. राजा म्हणाला, माझ्याजवळ धन नसेल पण मी शौर्याचा त्याग केला नाही. आपण काहीही मागा, मला अशक्य असं काहीच नाही. कौत्स म्हणाला, मला गुरुदक्षिणा म्हणून देण्यासाठी चौदा कोटी सुवर्ण मुद्रा हव्या आहे. अरे चौदा कोटीच काय, चौदाशे कोटी सुवर्ण मुद्रा देतो, असे राजा म्हणाला. नगारे वाजले, शंख, तुताऱ्या, रणशिंगे वाजली. इंद्रावर स्वारी करण्याचा निश्चय रघुराजाने घेतला आणि इंद्राचा खजिना जिंकायचं असं ठरवलं. राजाचा हा मनोदय इंद्राला समजताच त्याला चिंता वाटू लागली. अरे बापरे, आता हा रघुराजा इंद्रपद प्राप्त करून घेतो की काय, असा अशी चिंता इंद्राला वाटली. म्हणून चौदा कोटी मुद्रा देण्याचे इंद्राने ठरवले आणि खजिनदार कुबेराला सांगितले की चौदा कोटी सुवर्ण मुद्रा रघुराजाला दे. त्यावेळी कुबेराने त्या रात्री अयोध्या नगरीच्या बाहेर कुबेरानं काय केलं, सुवर्ण मुद्रा मोजल्याच नाहीत. न मोजताच अक्षरशः मुद्रांचा पाऊसच पाडला आणि लगबगीने इंद्रसभेत आला. सकाळी अयोध्येतील लोक चकित झाले. आपट्याच्या आणि शमीच्या झाडाखाली सुवर्ण मुद्रांचा ढीग पडलेला दिसला. रघुराजाला लोकांनी सांगताच हत्ती उंटावरून मुद्रा आणून त्याने कौत्साला त्या मुद्रा दान केल्या. कौत्साने वरतंतु ऋषींना सुवर्ण मुद्रांची गुरुदक्षिणा दिली.
गुरुने चौदा कोटी मुद्रा मोजून घेतल्या आणि शिल्लक राहिलेल्या मुद्रा कौत्साला दिल्या. निर्लोभ कौत्साने रघुराजाला त्या मुद्रा परत दिल्या. दानात दिलेल्या मुद्रा राजा परत घेईना म्हणून शमी आणि आपट्याच्या झाडाखाली नेऊन त्या ठेवल्या. नगरवासियांनी त्या मुद्रा आपापसात सर्वांना वाटल्या. आता शमी आणि आपटा या वृक्षाच्या औदार्यामुळे सुवर्ण मुद्रा मिळाल्या असा सगळ्यांचा भाव झाला. आणि परत दुसऱ्या वर्षी असे असतील का पैसे म्हणून ते गेले, पण सुवर्ण मुद्रा त्यांना काही दिसल्या नाहीत. परंतु रिकाम्या हाताने घरी परत कसं जायचं म्हणून आपट्याची पाने तोडून आणली आणि एकमेकांना ती पाने त्यांनी सोनं म्हणून वाटली. आणि त्या दिवसापासून आपट्याची पानं सोनं म्हणून एकमेकांना द्यायची अशी प्रथा पडली. तर मंडळीनो, कशी वाटली कथा? अर्थातच मी एके ठिकाणी ही कथा वाचलेली ती आपल्याला सांगितली. तर कशी वाटली कथा नक्की कळवा आणि उद्या आणखीन एक कथा घेऊन आपण परत भेटूया. तोपर्यंत राम राम.